नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण कृषी प्रदर्शनाला आलो, तर आपल्या गावात कृषी प्रदर्शन आहे, त्यामुळे आपण आलो बघायला. आणि इथं तुम्ही बघू शकता सगळ्या प्रकारचे ट्रॅक्टर वगैरे आणि शेतीचे सर्व अवजार आहेत बघा इथं कमी किमतीत आहे. याची प्राइस तुम्हाला सांगतो मी किती हजार आहे? 55,000. 55,000 55,000ची प्राइस आहे मित्रांनो. याची 55,000 आहे बघा तुम्ही. आणि याच्यासोबत काय अवजार आहे?
याच्यासोबत का हे
यासोबत बघू शकता तुम्ही रुटर पण आहे इथं. हे रुटर आहे याचं. मित्रांनो, फुकटची भागात आपल्या एक कॅलेंडर भेटलंय. आता आपण चाललो दुसरी माहिती घ्यायला. बरीच माहिती घ्यायची, नुसती माहिती घ्यायची आज ट्रॅक्टर वगैरेची नुसती माहिती घ्यायची. चला इकडे एक ट्रॅक्टर आहे. का त्याचा काय म्हणते, फुकटची भाकड घ्यायचं काही बघ. इकडे कांदा वगैरे हो, कांद्याचं बघा काय. ही कुट्टी मशीन, कुट्टी मशीन काय कामाची आहे आपली? एकच मशीन. गिरण, गिरण विचार, गिरण आहे ना आपलं. आहे बघा, हे ट्रॅक्टर तर लयच वॉन्टेड दिसतंय हो. गार गार मिनिट तुमच्याकडे. शेतीच्या फवारासाठी लय भारी. हा, शाळेतले लेकरं आले मित्रांनो बघा कृषी प्रदर्शन बघायला. एक एक रस चालले. इकडे सगळे औषधं वगैरे आहेत, झाडं वगैरे आहेत. चला आपण बघू काहीतरी आपल्या फायद्याची गोष्ट असली घेऊन टाकू.
हे करून घ्या.
आपल्या फायद्याची ते जाळी औषध वगैरे चांगलं पावर काय चांगले चांगले. आणि मित्रांनो इथं रेशीम पण आहे, हे बघा, बघू शकता तुम्ही रेशीम असं बनतंय. ही आळी आहे कुठे? हा, ही आळी, ही आळी बनवी ती रेशीम. हे असं रेशीम आहे बघा, हे रेशीम बनवी ती आळी. अरे भारी रो. आणि इकडे तर दणादण हाणून चालू आहे. फुटतंय का पण? निबर डग आहे त्याच्यामुळे फुटत नाही. लोकांना कुठं फुटत असतं करावं, त्याच्या हातोडा जर घातलं तरी वाकणार नाही ना लोकांना. तिकडे पलीकडे बघू आपण कुठेतरी, तिकडे पलीकडे बघू. इकडे आपल्या शेतीतले औषध वगैरे आहेत फवाराचे, आपल्या काय कामाचे ते.
आणि परत मित्रांनो चालू आपण त्याच लाईनीला. इकडे काय आला येऊ आपल्या मित्रांनी चाललंय आपलं काय पाहिजे तेव्हा आता येऊ. आपलं कॅलेंडर फाटलं.
आवळा सिरप, आवळा ज्यूस कोणतं चांगलं आहे याच्यातलं? टेस्ट कशी आहे? टेस्ट हे साखरेवालं, हे बिगर साखरे सोबत प्यावं लागतं का?
सागर शुगरचा एक प्यावा लागला आपण.
हे द्या, हे द्या. देशी सारखं लागला मला नंतर नंतर. हे द्या ना.
आवळा त्याला लिमिटिंग लागत आहे बाई.
टेस्ट सेम आहे का याची?
भारी लागलं राव. टेस्ट सेम आहे घ्यायची नीची, दोन्हीची सेमच वाटते. दोन्हीची टेस्ट मला सेमच वाटते.
सेम आहे.
बघा तुम्ही. नंतर मला वाटलं देशी बॅलन्स लागणार ते.
आहे की नाही?
100. हा आपण आलो दादा डायरेक्ट मसाला बघायला. इकडे गिरणी पण आहे बा. कुट्टी मशीन वाटतंय मला ही. कडबा यंत्र बाबू आमच्या मित्राला भेटली कुट्टी मशीन. इकडे शाळेतले विद्यार्थी आहेत बघा कृषी प्रदर्शन बघायला. आणि काय आवळा करंडी. इकडे दाखव.
हे मोठा
भारी लागलो. इकडे पण आहे सगळं खायची गोष्ट. आता आम्ही बघायला लागलो तर हत्यार, ते म्हणजे इळा वगैरे बघा इथं.
हरपला बिबट्या आता फोन लावतोय.
कुराडा बघायचे आम्हाला, पण इथं कोयता आणि ते तिसरंच भेटायला लागले. जे पाहिजे ते नाही, पण तिसरंच भेटायला लागले. कमी किमतीत राव. इथं तर लय खतरा अवजार आहे तो, हे बघू शकता तुम्ही. पुढं पाणी नटन काय नन बाय नन डायरेक्ट बेकार विषय. इकडं तर हे मागच्या कापायला डायरेक्ट. याची प्राइस काय?
80 चांगलं आहे का असंच आहे?
लायटर 80 रुपयाला भेटायला लागलो. इकडे जाऊन आणि टेस्टर मारतो ते सगळेच राव बापू इथं.
टेस्ट करून काही.
मित्रांनो फायनली हे घेऊन आलो तो. आता आलो आम्ही दुसरीकडे. मशाज करायची मशाज. आ हा हा हा.
काय आपल्याकडे
बाय प्राइस काय याची?
2200.
2200 का?
अरे कोणता पण त्रास नाही पाठीवर
पाठी बघा ना,
याच्यापेक्षा हार्ड नाही, सगळ्यात जास्त हार्ड.
पाठीची एकदम भारी मशीन आहे. आणि इथं सामान आहे, कुठं मशीन बघायला भेटते. हे बघा खुर्चीवर बसायचंय, खुर्ची. आमचा बसला एक फाकड्या खुर्चीवर. आता या उशीवर बसायचं, आपोआप मॅसेज होतो. बेकार विषय. हा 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 आहे राव, पण काहीतरी चांगली गोष्ट आहे. पाणी गरम केलेलं आहे, डायरेक्ट
चार्जिंग बॅटरी
गरम लागत राव पाणी. चार्जिंग करायची याची, चार्जिंगला लावायचं डायरेक्ट. एक वर्ष गोर नाही, पाणी जात नाही, काय नाही.
40
हे माशाचं भारी राव.
आता 1100 रुपये, 1100 रुपये.
मित्रांनो इथं तर एक मशीन आहे, चपात्या करते ते. हे बघा
करा, लगेच काढा.
हा, तेच खायचे सारखं असं वाटतं की मी खातच राहू, पण सारखं खायचे नसते ते.
चला, मल्टीमेकर आलेलं बघा, नवीन आलेलं, लाटून भाजून चपाती रेडी.
जवसा असतं ते ओमेगा 3 कॅनेडा सीड्स आहे.
चपाती होते, भाजी होते, पराठा होणार, उत्तप्पा होणार,
हा, हिला चपाती होती, भाजी होती, पराठा होती, सगळंच होतं.
मटन फ्राय होणार, पापड भाजणार, पापड तळणार, शेंगदाणे भाजणार. एवढी मोठी चपाती होते.
ते काय गव्हाचंच पीठ आहे हे?
खाकरा, चपातीचा खाकरा, कडक चपाती, चिकन फ्राय, अंडा ऑमलेट, उत्तप्पा, डोसा.
भारी राव, युनिक टाईप आहे काहीतरी.
हे 100 रुपयाला 200 ग्राम आहे आणि किलो घेतला तर 400 रुपयाला.
घरी येऊन दाखवून देणार.
अरे इकडं तर सगळे खाण्यावर ताव दिले आहे.
काय घ्यायचं रे?
रस कसा आहे इकडे, जोस. काय खाता बा आता?
डोसा हाऊस, चाट हाऊस, बटर पाव भाजी, Chinese
Chinese veg चांगलं, Chinese dosa house, bhel chaat house. इकडे नसतं, इकडे बघा तुम्ही काय
वा.
सरपंच साहेब काय खायचं?
बिर्याणी खाऊच ना दमची.
बिर्याणी नाही खात राव, व्हेज खातोय मी, नॉन व्हेज नाही खात.
पावभाजी खाऊ, पावभाजी,
पावभाजी खायला जायचं, खात असते काय? इकडे कसा पाव तरी बघा ना, भाजीतोय भाजीतोय
बटर पावभाजी. अरे डोसा काय ते? ए, पावभाजी खायची का?
बटर पाव, बटर.
ते नाही चांगलं दुर्गे ते.
पावभाजी मग तिकडे पावभाजीच.
डोसा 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 पिझ्झा आहे भाऊ इकडे तर. बापू पिझ्झा आहे. भंगार लागू भंगार पिझ्झा नको.
हा, दही धपाटा खायचा खायचं.
खायचंय.
हो, दही धपाटे नंबर 1.
दही धपाटे भारी पण.
लावावं लागेल इकडे, काय व्हायचं नाही ना.
चला चला, आपण आलो दादा दही धपाटे खायला.
नाही बनतो.
कॅलेंडर फाटला आपलं.
काय म्हणले?
तिकडची भाकरी कॅलेंडर लय भारी भेटलं मला.
कसं वाचतंय?
दही धपाटे इकडे टोकन द्यायचे आता, मग दही धपाटे घ्यायचे. आम्ही दिले दही डोस्याची ऑर्डर. कसा लागतो काय माहित, बघू आपण. दही डोसा मी तर फर्स्ट टाइम करतो. फायनली आलाय आमचा दही डोसा. कसा आता बघू आपण. दही डोसा झालं, दही पराठा अप्रतिम भारी रो. तू भारी लागलं पण मला. ओके. तर मित्रांनो, कृषी प्रदर्शन वगैरे बघून आलोय आपल्या धन्नोपशी. तर मी चाललो डायरेक्ट आता घरी. तर कसा वाटला आजचा मी ब्लॉग कमेंट, तर कसा वाटला आजचा हा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण अशा काय भन्नाट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.